स्वामींना आपण रोज naivedya दाखवतो. naivedya कसा दाखवायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच, का दाखवायचा हेही बघितलं आपण शास्त्रीय कारण. तर बघा, काही लोक असतात नास्तिक, ज्यांना विश्वासच नसतो, naivedya कशाला दाखवायचा ते असं म्हणतात. काय होतं दाखवल्याने, किंवा खरंच महाराज ते naivedya थोडी खातात, मग कशाला दाखवायचा, अशी लोकांची श्रद्धा नसते. तर आपण naivedya का दाखवतो आपल्याला माहिती आहे, जे सेवेकरी आहेत त्यांना चांगलं माहिती आहे कारण. तर बघा, ह्याचंच स्पष्टीकरण एकदा गुरूंनी आपल्या शिष्याला दिलं, तोच दृष्टांत आज मी तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात त्याच्यातून काय बोध घ्यायचा ते तुम्हीच ठरवा. एकदा एका शिष्याने आपल्या गुरूंना विचारले होते की आपण देवाला का naivedya दाखवतो, स्वामी माऊलींना आपण naivedya का दाखवत असतो, जर आपण naivedya स्वामींना दाखवतो, ते naivedya ग्रहण करतात, तर मग ते पदार्थ संपत का नाहीत त्यातले, तर का naivedya दाखवायचा असतो. तेव्हा गुरुजींनी त्याच्या गुरूंनी त्याला इतके समर्पक उत्तर दिले. तेव्हा त्या गुरुजींनी त्याचे म्हणणे ऐकून घेतले आणि आपलं त्यांचं जे त्यांना शिकवायचं काम होतं ते कंटिन्यू ठेवलं, त्याला काहीच उत्तर दिलं नाही. त्यावेळी गुरुजी आपला पाठ शिकवतच राहिले आणि शिकवता शिकवता त्यांनी त्या शिष्यांना एक पाठ शिकवला, एक श्लोक शिकवला. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते, असा श्लोक त्या गुरुजींनी त्या दिवशी शिष्यांना शिकवला. आणि त्या शिष्याला, ज्या शिष्याने प्रश्न विचारला होता त्याला सांगितलं की हा उद्या पाठ करून यायचा. नंतर काही दिवसांनी गुरुजींनी शिष्यांना विचारलं आणि मुख्यतः त्या शिष्याला विचारलं ज्यांनी त्यांना हा प्रश्न केला होता की naivedya का दाखवायचा असतो. तर त्या शिष्याला विचारल्यावर की तुझा हा श्लोक कंठस्थ झाला का, तेव्हा त्या शिष्याने एकदम अचूक तो म्हणून दाखवला. एकदम न चुकता त्यांनी जसेच्या तसा तो श्लोक कंठस्थ केला होता, तो त्यांनी तसाच्या तसा त्यांना म्हणून दाखवला गुरूंना. त्यावर गुरु म्हणाले की त्यांनी नकारार्थी मान हलवली. तर गुरूंनी नकारार्थी मान हलवल्यावर तो शिष्य त्यांना म्हणाला की तुम्ही हवं तर चेक करा, पुस्तकात बघून माझं पाठ घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की माझा एकदम शब्दांशब्द बरोबर आहे, एकदम अचूक आहे. पण तेव्हा गुरुजी त्यांना म्हणाले, त्या गुरुजी त्या शिष्याला म्हणाले, पण श्लोक तर पुस्तकातच आहे, मग तू कंठस्थ कसा केला? मग त्या शिष्याला समजलं आणि तो एकदम शांतच राहिला. त्यावर ते गुरु म्हणाले की अरे श्लोक तर पुस्तकामध्येच आहे, मग तू कंठस्थ कसा केलास? त्यावर तो शिष्य काहीच बोलू शकला नाही. त्यावेळी गुरुने त्याला असे समजावले की जो श्लोक पुस्तकामध्ये आहे तो स्थूल स्थितीमध्ये आहे आणि जो श्लोक तू कंठस्थ केला तो सूक्ष्म स्वरूपामध्ये तुझ्या अंतरंगामध्ये प्रविष्ट झालेला आहे. त्याचप्रमाणे तुझे मनसुद्धा त्या स्थितीमध्ये असते. तू जेव्हा पुस्तकातील तो श्लोक कंठस्थ केला तेव्हा पुस्तकातील त्या श्लोकाचा काहीच ऱ्हास झाला नाही, तो तसाच्या तसाच आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण विश्वामध्ये व्याप्त असलेला परिपूर्ण परमात्मा जेव्हा आपण अर्पण केलेला स्थूल स्वरूपातला naivedya सूक्ष्म स्वरूपामध्ये जेव्हा ग्रहण करतो तेव्हा स्थूल स्वरूपातला जो naivedya आहे त्याचा काहीच त्रास होत नाही व नैवेद्याचे ते स्थूल स्वरूपच नंतर आपण प्रसाद म्हणून स्वीकारतो. तर बघा, आपल्याला ईश्वराची म्हणजे स्वामींची जी सेवा करायची आहे ती करायचीच आहे, त्याच्यात किंतु परंतु असे प्रश्न काढू नका. पूर्ण मनोभावे सेवा करा, naivedya अर्पण करा. naivedya का अर्पण करायचा असतो याचे शास्त्रशुद्ध कारण आहे, एकदम समर्पक असे कारण आहे, ते आपण मागच्या भागात व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे. स्वामी आपल्याला इतके भरभरून देतात ना की त्याचा आपल्याला ठावही लागणार नाही. आपण काहीच नाही हो स्वामींपुढे. एकदम निरपेक्ष मनाने स्वामींची सेवा करा. तुम्हाला जे हवं आहे ते 100% तुम्हाला मिळतेच मिळते. जे तुमचं आहे ते तुमच्याकडे येणारच आहे, तुम्हाला मिळणारच आहे. फक्त भाव ठेवा आणि सेवा करत राहा. सेवा केला तर मेवा मिळतोच, त्यामुळे कुठलाच प्रश्न मनात आणू नका. तर बघा, यातून मला इतकं सांगायचं होतं की मनोभावे सेवा करत राहा, प्रश्न विचारू नका. प्रत्येक प्रश्नाला एक सार्थ उत्तर आहे. तर एवढंच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा पण त्यांना करता येईल. स्वामी तुम्हाला खुश ठेवो, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.